श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे एकादशी, आषाढ एकादशी आणि मोहरमसुद्धा आहे. बँक हॉलिडे आहे म्हणून आम्ही आज आता सुट्टी आहे. सर्व कामं उरकली आणि आता दुपारच्या वेळेला आम्ही निघालो आहोत कुर्ल्याच्या Phoenix मॉलमध्ये काही खरेदी करायची आहे. तर चला आपण तिथे जाऊन भेटूया. हे आहे कुर्ल्यातील Phoenix मॉलमधील Pantaloons. पॅन्टालून्समध्ये बाहेरच पाहू शकता स्क्रीनवरती sale दाखवला आहे. आणि फक्त पॅन्टालून्समध्येच नाही तर Westside, Lifestyle, Pantaloons आणि अनेक ब्रँडेड कपड्यांवरती मान्सून sale चालू आहे फिफ्टीन ऑगस्टचा. तर तुमच्या जवळचं जे कोणतंही Mall असेल तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आम्ही आलो आहोत कुर्ल्याच्या पॅन्टालून्समध्ये आणि इथे भरपूर sale चालू आहे, मान्सून sale. पाहू शकता पाठीमागे four ninety nine, five ninety nine onwards आहेत. आणि बघा योक्षित कसा खेचतोय मला. <laughs> ठीक आहे चालेल, मी तुम्हाला दाखवते. फोर नाईन्टी नाईन हे जे आहेत ते फाय नाईन्टी नाईन आहेत. हे पण आहेत ते फाय नाईन्टी नाईन आहेत. आणि बघा योक्षित, त्याच्यानंतर हे ड्रेससुद्धा ऑनवर्ड्स फोर नाईन्टी नाईन आहे. हे बघा हा ड्रेस आहे फाय नाईन्टी नाईन आहे. हे मी काही चूज केलेले आहे. योक्षितची मस्ती चालू आहे ॲज युजल. आणि हे दुपट्टे बघा थ्री नाईन्टी नाईन आहेत. त्यानंतर हे जीन्सवरचे टॉप आहेत जे थ्री नाईन्टी नाईनला आहे. sale आहे चालू पॅन्टालून्समध्ये. पुन्हा हे ड्रेस पण बघा फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. हा जो आहे तो टू थाउजंडचा आहे ड्रेस आणि आतमध्ये सलवार आहे. ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे इकडे. हा बघा कसा मस्ती करत आहे हा बोक्या.
आम्ही तिथून राऊंड मारून येऊ.
हा ठीक आहे जा. हे फिफ्टी पर्सेंट आहे, हे पण फिफ्टी पर्सेंट आहे. पुन्हा हे जे ड्रेस आहे ते सुद्धा फिफ्टी पर्सेंट आहे. बघा टॅग दिला आहे वरती.
फोर नाईन्टी नाईनचे हे बघा, हे ड्रेस आहेत ऑनवर्ड. हे ड्रेस पण फिफ्टी पर्सेंट आहे, जेंट्सवरचे टॉप. माझी ही एवढी शॉपिंग झालेली आहे. आता चला बिलिंग काउंटरवर जाऊया. चला आता बिलिंग करून घेतो, किती बिल होतं ते बघूया. आपली खरेदी झालेली आहे पॅन्टालून्समधून. चार टॉप घेतलेले आहेत. मी घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. मॉलमध्ये मोस्टली हे असं फिल्टर असतं, असं प्रेस केलं की इथून पाणी येतं.
मम्मा, तू मला उचल, तू मला उचल.
हे बघा, नाही ना सोनू तुला पिता ते.
अरे तू मला उचल आणि एक बटन दाब, मग मी पिऊ शकणार.
आणि हे बघा किती छान केलंय ना. हे आहे Market ninety nine.
म्याव, म्याव.
बघू काय आहे ते. योक्षितच्या आधी एंट्री असते ह्या सगळ्या गोष्टींसाठी. हे ना सगळे फ्रूटचे पल्प आहेत आणि छान ऑफरमध्ये आहेत. म्हणजे आता ही योगा पल्प आहे, त्याची M R P rupees thirty rupees आहे, पण तुम्ही जर चार घेतला तर नाईन्टी नाईन रुपीजला आहे. मस्त offers आहेत. त्याच्यानंतर इथे पण पुढे बाय वन गेट वन आहेत. हे काय चॉकलेटचा प्रकार आहे. आणि इथे बघा हे फरसाण आहे ना, ते बाय वन गेट वन आहे. मी आलो आहोत reliance स्मार्टमध्ये आणि बघा याची ॲज युजल मस्ती किती चालू आहे ते. चला आपण आता शॉपिंग करूया.
अरे एक डायनासोरचा दे,
डायनासोरचं घेतलं योक्षितने, बघा डायनासोर घेतलंय. काय घेतलं तू डायनासोर एक?
डायनासोरचा एक.
अच्छा वा मस्त आहे. चला आतमध्ये जाऊया.
Two eighty nine rupees per K G. जी हाँ कस्टमर, डेट्स इम्पोर्टेंट ले जाइए two sixty nine rupees per K G.
coconut tree बघा, ते योक्षित आणि शैलेश आहे.
आइए हमारे फ्रूट एंड वेजिटेबल सेक्शन में ले जाए dates imported three thirty के डेट्स ले जाइए वन एटी नाइन में। जी हाँ कस्टमर, आइए और ऑफर का लाभ उठाइए। ले जाए ऑनियन ले जाइए eighty nine rupees per K G.
Apple बघा किती red red आहेत ना.
जी हाँ कस्टमर, आइए हमारे fruit and vegetable सेक्शन में ऑफर का लाभ उठाइए। नमस्कार customer, welcome to Smart Bazaar.
Two eighty nine rupees K G आहे.
Smart बाजार में आपका स्वागत है। आइए हमारे फ्रूट एंड वेजिटेबल सेक्शन में ले जाए बनाना रोबस्टा thirty five rupees per K G.
Orange पण बघा two forty nine rupees K G आहे.
जी हाँ customer, coconut ले जाइए twenty three rupees per piece. आइए हमारे फ्रूट एंड वेजिटेबल सेक्शन में ले जाए मीडियम मीडियम स्वीट कॉर्न पंद्रह रुपये पर पीस।
किवी,
जी हाँ कस्टमर, ले जाए मौसमी sixty five rupees per K G.
dragon fruit आहे बघा फिफ्टी नाईन रुपीजला एक आहे.
जी हाँ कस्टमर, आइए हमारे फ्रूट एंड वेजिटेबल सेक्शन में ले जाए बनाना ये की one forty rupees per K G.
जी हाँ कस्टमर, कीवी ले जाइए thirty six rupees per piece ले जाइए पर पीस।
हे नमकीन काउंटर आहे आणि इथे ना आतमध्ये टेस्टर सुद्धा आहे.
जी हाँ कस्टमर, ले जाए मौसमी sixty five rupees per piece. जी हाँ कस्टमर, आइए हमारे फ्रूट एंड वेजिटेबल सेक्शन में ले जाए बनाना ये lucky one forty rupees per K G.
तुम्हाला काही टेस्ट करायचं असेल, हे बघा, हे टेस्ट करू शकता तुम्ही.
जी हाँ कस्टमर, कीवी ले जाइए thirty six rupees per piece ले जाइए मैंड्रिन। जी हाँ कस्टमर, मैंड्रिन ले जाइए two sixty nine rupees per K G ले जाए पपाया forty four rupees per K G.
त्यानंतर हे ड्रायफ्रूट काउंटर आहे.
जी हाँ customer, ले जाए स्वीट potato seventy nine rupees per K G.
walnut three fifty rupees आहे पाव kilo.
साथ ही साथ ले जाए आपका वाले वाला two thirty nine rupees per K G. जी हाँ कस्टमर, ले जाए क्रंची nine rupees per K G.
त्याच्यानंतर इथे सगळं फ्रोझन आहे.
जी हाँ कस्टमर, स्ट्रॉबेरी ले जाइए two sixty nine rupees per K G.
Buy one get one burger patty वगैरे आहे बघा,
Fruit and vegetable section में ले जाए customer fruit and vegetable ले जाइए one eighty nine.
Burger patty.
जी हाँ कस्टमर, आइए ऑफर का लाभ उठाइए, ले जाइए onion forty nine rupees per K G. ले जाइए
Reliance मार्टमध्येच इथे छोटं pantry type आहे, जिथे सगळं मिळतं.
twenty three rupees per piece. आइए हमारे फ्रूट एंड वेजिटेबल सेक्शन में ले जाए
योक्षित आणि शैलेश आले. मी माझी बॅग घेते, मी बॅग याच्यात ठेवलंय
कस्टमर, ले जाए मौसमी sixty five rupees per K G. जी हाँ कस्टमर, आइए हमारे फ्रूट एंड वेजिटेबल सेक्शन में ले जाए बनाना ये lucky one forty rupees per K G.
आणि कपड्याची पण बॅग घेते.
जी हाँ कस्टमर, कीवी ले जाइए thirty six rupees per piece ले जाइए मैंड्रिन।
बर्गर वगैरे मिळतात. हे कुर्ल्याचं आहे हा. नाचोस डीप आहे नाईन्टी नाईन रुपीज. नंतर veg fried rice with hot garlic sauce ninety nine rupees. छान आहे. पनीर पॉप्स आहे फिफ्टी नाईन रुपीजला. फ्रेंच फ्राईज आहे फोर्टी रुपीज एवढं आहे. Pizza fingers forty nine. Masala ringers छान आहे ना. त्याच्यानंतर वरती सँडविचेस आहेत. इथे छान आहे बजेटमध्ये एटी नाईन रुपीजचं आहे. चिकन फ्राईज आहे सिक्स्टी नाईन रुपीजचं. त्यानंतर हे चिकन स्ट्रिप्स आहेत सेवन्टी नाईन रुपीजचं. इथे चिकन चिप्स आहे, चिकन पॉप्स आहे, चिकन वडापाव आहे. छान आहे. इथे सगळं नॉनव्हेज काउंटर आहे. मम्माचा एकादशीचा उपवास आहे आणि योक्षित बघा कसा खातोय. काय खातो तू? फ्रेंच फ्राईज खातोय. बघितलं, मम्माचा उपवास आहे एकादशीचा. योक्षित आणि योक्षितचे पप्पा मस्त खादाडी चालू आहे त्यांचे बघा. इथे काहीतरी खाल्लं ह्यांनी. मी बाहेर शॉपिंगच करत होती आणि हे दोघं जण खात आहेत. मी इथे शॉपिंग करत होती बाहेर. ते आम्ही थांबलो आहोत बिलिंग काउंटरच्या इथे. आणि बघा हे गोरे भेटलेत आम्हाला. दिसतंय? मी आलो आहोत होम सेंटरमध्ये. हे बघा, चला हे सगळं बेड अँड बाथचं सर्व आहे सेक्शन.
इथे सगळा सेट आहे किचनचा. ह्याच्यावरती फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे बघा. इथे सेवन्टी पर्सेंट हे ऑफ आहे.
मैच पर किसका है? एक सेकंड.
खरेदी झाली आहे होम सेंटरमध्ये. बिलिंग काउंटरवर बिलिंग करतोय.
बाबू पडना.